नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत, याआधी आपण कांदे पोहे खूपदा खाल्ले असतील, पण आज थोड्या वेगळ्या पद्धतीने, म्हणजेच आज आपण बनवणार आहोत बटाटे पोहे. तर खूपच छान रेसिपी आहे आणि खूपच चवीला भारी लागतात हे पोहे. चला तर ते कसे बनवायचे त्यात आपण पटकन बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल ओतायचं. तेल मी 2 चमचे वापरलेलं आहे. तेल याच्यामध्ये टाकून झालं की तेल छान गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकत आहोत. जिरं छान तेलामध्ये तडतडलं आहे. तर त्यानंतर आता आपण त्याच्यात बारीक कट केलेला एक कांदा टाकायचा आहे आणि तो तेलात छानसा आपण परतून घ्यायचा. तर कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत परतायचा, जास्त आपल्याला भाजायचा नाही आहे कांदा. तर कांदा आपण यामध्ये भाजत असताना त्याच्यामध्ये आपण बटाटा ॲड करणार आहोत. तर एक बटाटा मी घेतलेला आहे, कच्चा बटाटा आहे, त्याचे साल काढून आपण बारीक त्याचे तुकडे केलेले आहेत. ते पण आपण कांद्यासोबतच परतून घ्यायचे, जेणेकरून दोन्हीही व्यवस्थित असे तेलामध्ये परतले जातील. तर हे पण आपण 1-2 मिनटं व्यवस्थित कंटिन्युअसली परतायचं. तर हे छान परतून झालं की याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत हिरवी मिरची. तर हिरवी मिरची मी तर त्या पण आपण तेलात अशा छानशा परतायचे. तर त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता. तर मी याच्यात कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. तर कढीपत्ता पण तेलामध्ये थोडासा परतायचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाणे. तर शेंगदाणे भाजलेले मी घेतलेले आहेत, तर ते याच्यामध्ये आपण टाकायचे. तर हे सर्व छानसं मिक्स झालं की याच्यामध्ये आपण हळद टाकायची आता. तर हळद मी याच्यामध्ये ॲड करत आहे आता. तर हळद मी 1 चमचा वापरलेली आहे. तर ती व्यवस्थित याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. आणि पोहेमध्ये जे टाकण्याचं साहित्य आहे ते आता आपलं सगळं टाकून झालेलं आहे. तर हे व्यवस्थित असं 1-2 मिनटं मिक्स करायचं. आणि हे छानसं मिक्स करून झालं की आपण पोहे भिजवून ठेवलेले आहेत. तर पोहे करताना एक 10 ते 15 मिनटं आधी पोहे तुम्ही स्वच्छ धुवून साईडला भिजत ठेवा, एका चाळणीत भिजत ठेवा, कारण ते व्यवस्थित भिजले जातील आणि त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असेल ते बाहेर निघून सुद्धा जाईल. तर हे पोहे आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि ते व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया.
तर पोहे छानसे असे मिक्स करायचे. तर पोहे आपले मस्त असे मिक्स झाले. तर यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत चवीपुरतं मीठ. तर चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि ते पण व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि आपले पोहे आता खाण्यासाठी तयार झाले. आपण आता गॅस बंद करूया. त्यानंतर हे छानसं मिक्स झाले. आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकूया बारीक कट केलेली आणि आपले मस्त असे बटाटे पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची बटाटे पोह्याची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.